आत्ताची मोठी बातमी समोर येत आहेत. आता प्रतिसरकार बनणार, शरद पवारांना 6 महिने पंतप्रधान करणार, तर उरलेली 4.5 वर्ष राहुल गांधींना पंतप्रधान करणार. नुकतंच पंतप्रधान आणि आपल्या विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. त्यातच विरोधक आणि सत्ताधारी एकमेकांवर टोलाबाजी करताना आपल्याला दिसत आहेत. त्यातलीच एक महत्त्वाची टोलाबाजी आज आपल्याला बघायला भेटली. आता प्रतिसरकार बनवा, शरद पवारांना 6 महिने पंतप्रधान करा, तर उरलेली 4.5 वर्ष राहुल गांधींना द्या, पडळकरांचा खोचक टोला. EVMच्या मुद्द्यावरून भाजप आमदार gopichand padlkar यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. evm घोटाळा असता तर तुम्ही निवडून तरी आले असते का, असा सवालही त्यांनी केलेला आहे. evm संदर्भात बोलणं म्हणजे विरोधकांचा बिनडोकपणा आहे. विरोधक दिवाळीच्या दिवशी शिमगा करत आहेत, हे चुकीचं असल्याचे पडळकर म्हणाले. यावेळी पडळकरांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि काँग्रेस खासदार राहुल गांधी यांच्यावर देखील टीका केलेली आहे. शरद पवारांसह राहुल गांधींनाही लगावलेला आहे टोला. माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी गावात बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं म्हणून झालेल्या आंदोलनाच्या मुद्द्यावर देखील गोपीचंद पडळकरांनी टीका केलेली आहे. तुम्ही तुमचंच प्रतिसरकार बनवा, मारकडवाडी पॅटर्नच तुम्ही आता निवडून येऊ शकता. तुम्हाला जनतेने नाकारलं असल्याचेही शरद पवार यांना सुनावण्यात आलेलं आहे. तुमच्या प्रतिसरकारमध्ये शरद पवारांना निवडून आणा आणि 6 महिने पंतप्रधान बनवा, तर राहुल गांधी यांना पुढचे 4.5 वर्ष द्या, मारकडवाडीतील शेतातच शपथ द्या, असा खोचक टोला पडळकरांनी लगावलेला आहे. तर जयंत पाटील आणि बाळासाहेब थोरात यांच्यासह इतर लोकांना देखील संधी द्या, असं म्हणत पडळकरांनी महाविकास आघाडीच्या जखमेवर मीठ चोळलेलं आहे. दरम्यान सध्या राज्यात EVMच्या मुद्द्यावरून वातावरण चांगलंच तापल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. विरोधक आणि सत्ताधारी आमनेसामने येताना दिसत आहेत. बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी देखील केली जाते. तसेच झालेल्या विधानसभा निवडणुकीत EVMवर संशय देखील व्यक्त केला जात आहे. त्यामुळे सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना आपल्याला दिसत आहे. त्यातले त्यात आजपासून विधानसभेच्या विशेष अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. या अधिवेशनात राज्यातील विधानसभा निवडणुकीत विजयी झालेल्या 288 आमदारांचा शपथविधी सोहळा संपन्न होणार आहे. मात्र विधानसभेच्या विशेष अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधकांनी शपथविधीवरच बहिष्कार टाकत सभात्याग केला. त्यामुळे पहिल्याच दिवशी विरोधक आणि सत्ताधारी आमनेसामने येताना दिसले. दरम्यान सत्ताधारी पक्षातील आमदारांनी आज शपथ घेतली आहे. त्यामुळे आता विरोधी पक्षाचे आमदार कधी शपथ घेणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. सोमवारी सर्व विरोधी पक्षाचे आमदार शपथ घेण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यातले त्यात evm संदर्भात महाविकास आघाडीने केलेले आरोप म्हणजे राज्यातील मतदारांचा अपमान असल्याचं gopichand padlkar आणि सदाभाऊ खोत यांनी म्हटलेलं आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर पराभूत झालेल्या महाविकास आघाडीने एकीकडे evm विरोधात प्रश्न उपस्थित केला असताना दुसरीकडे महायुतीच्या नेत्यांनी आता EVMच्या समर्थनार्थ भूमिका घेतलेली आहे. EVMच्या समर्थनार्थ विधान परिषदेचे आमदार सदाभाऊ खोत आणि जत विधानसभा मतदारसंघातील नवनियुक्त gopichand padlkar यांच्याकडून आंदोलनाची तयारी सुरू झाली आहे. evm मशीनविरोधात फेक नेरेटिव्ह तयार करून जनतेची दिशाभूल करण्याचा महाविकास आघाडीचा प्रयत्न असल्याचा त्यांनी आरोप केलेला आहे. शुक्रवारी सकाळी 11 वाजता हे दोघेही एक दिवसीय आंदोलन करणार आहेत. महाविकास आघाडीचे आरोप म्हणजे राज्यातील जनतेने केलेल्या मतदानाचा अपमान असल्याचं gopichand padlkar आणि सदाभाऊ खोत म्हणाले. ईव्हीएमच्या समर्थनार्थ मंत्रालयाजवळील महात्मा गांधींच्या पुतळ्याजवळ आंदोलन करण्याची परवानगी द्यावी, अशी मागणी त्यांनी केलेली आहे. त्यातले त्यात विधानसभा निवडणुकीत सुपडा साफ झाल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष राज ठाकरेंनीही पुण्यात आत्मचिंतन बैठक घेतली. सर्व पराभूत उमेदवारांशी चर्चा करून त्यांची मतं जाणून घेतली. या बैठकीत काही मनसे उमेदवारांकडून ईव्हीएमवरही संशय उपस्थित केलेला आहे. त्यामुळे पुण्यातील बैठकीमध्ये राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना evm विरोधातील पुरावे गोळा करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तर याच बाबतीत मानकरवाडी प्रकरण, त्यानंतर sharad pawar यांना लगावलेला gopichand padlkar यांनी टोला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे EVM विषयी तुमचं मत काय नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओलाही लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तरी धन्यवाद.